अवधूतचिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आर्थिक समस्या संपवायच्या आहेत ना, तर चला तर मग दत्तगुरूंच्या या मार्गाचा उपयोग करून आपण आपल्या आयुष्यातल्या आर्थिक समस्या संपवायच्या आहेत. तर दत्तगुरूंच्या या मार्गाने प्रयत्न तुम्ही नक्कीच करा. तर ते उपाय कोणते, ते काय केल्यानं आपल्या आर्थिक समस्या सुटणार आहेत, त्यासाठीचा हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा आणि हा व्हिडिओ तुम्हाला खूपच उपयुक्त ठरणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा. तर मित्रांनो, आपल्या जीवनात पैसा आणि समृद्धी यांना अनन्यसाधारण महत्त्व आहे. सुखी, समाधानी आणि आनंदी जीवन जगण्यासाठी आर्थिक स्थिरता आवश्यक आहे. पण काही वेळा खूप मेहनत करूनही पैसा टिकत नाही, संकट येतात आणि परिस्थिती अधिकच कठीण होऊन जाते. अशा वेळी अनेकजण निराश होतात, तर त्यातलेच काही लोक नशिबालाच दोष देतात. मात्र दत्तगुरूंच्या मार्गावर चालणाऱ्या भक्तांना हे चांगलंच माहीत असतं की आर्थिक समस्या केवळ बाह्य परिस्थितीवर अवलंबून नसतात, तर त्यामागे आपल्या कर्मांचा, श्रद्धेचा आणि योग्य मार्गाने केलेल्या प्रयत्नांचा मोठा संबंध असतो. तर आपले दत्तगुरू हे त्रिगुणात्मक शक्तींचे स्वरूप आहेत, ब्रह्मा, विष्णू आणि महेश. ते फक्त आध्यात्मिक वाटचालीसाठी नाही, तर भक्तांच्या लौकिक जीवनातील प्रत्येक संकटातून मार्ग काढण्यासाठीही सहाय्य करतात. दत्तगुरूंच्या कृपेने हजारो भक्तांची आर्थिक संकटं दूर झाली आहेत. पण ही कृपा मिळवण्यासाठी श्रद्धा, संयम आणि योग्य कृती आवश्यक असते. जर तुम्हीही आर्थिक संकटात असाल, पैसा येऊनही टिकत नसेल किंवा सतत अडथळे येत असतील, तर दत्तगुरूंच्या शिकवणुकीनुसार काही गोष्टी आपल्या जीवनात आणणं हे खूपच गरजेचं आहे. तर पहिलं म्हणजे दत्तगुरूंच्यावर अखंड श्रद्धा ठेवा आणि नकारात्मक विचार दूर करा. तर संकट आलं की मन निराश होऊन जातं. मी कितीही प्रयत्न केले तरी काहीच होत नाही असं सतत मनाला वाटू लागतं. पण दत्तगुरूंच्या मार्गातील पहिलं तत्व म्हणजे श्रद्धा आणि सबुरी. याचाच अर्थ काय, तर जर तुम्ही त्यांच्यावर दृढ विश्वास ठेवलात आणि संयम बाळगलात तर दत्तगुरू तुमच्या प्रयत्नांना हे यशस्वी नक्कीच करतात. अनेक भक्तांनी हे अनुभवलं आहे की ज्या क्षणी त्यांनी शंकेला जागा दिली त्या क्षणी समस्या अधिक वाढल्या. म्हणून आर्थिक संकटामध्येही आत्मविश्वास ठेवा आणि दत्तगुरूवर पूर्ण श्रद्धा ठेवा.
नकारात्मक विचार हे आपल्या कर्मावर परिणाम करतात. जर तुमच्या मनात नेहमीच दारिद्र्याची भावना असेल तर तेच तुमच्या आयुष्यात आकर्षित होईल. म्हणून मनात सतत समृद्धीचा विचार ठेवा आणि स्वतःला सतत असे सांगत राहा की दत्तगुरूंची माझ्यावर कृपा आहे, माझे प्रयत्न यशस्वी होतील. हे मनापासून म्हणा, कारण शब्दांमध्ये असलेली ऊर्जा तुमच्या आयुष्यात सकारात्मक बदल घडवते. ज्या घरात दत्तगुरूंचं स्मरण असतं तिथे लक्ष्मी स्थिरावते. तर दत्तगुरू हे विष्णू स्वरूप असल्यामुळे ते महालक्ष्मीच्या जवळचे आहेत, किंबहुना तेच महालक्ष्मीचं स्वरूप आहेत. त्यांच्या चरणी महालक्ष्मी नित्य वास करते. ज्या घरात दत्तगुरूंची पूजा, मंत्रजप आणि नामस्मरण केलं जातं त्या घरात देवी लक्ष्मी नेहमी स्थिरावते. पैसा मिळवणं आणि तो टिकवणं यामध्ये खूप फरक आहे. अनेकांना पैसे मिळतात, पण अनावश्यक खर्च, व्यसने, कर्जबाजारीपण यामुळे तो पैसा जातो. तो पैसा घरात टिकून राहत नाही. जर तुम्हाला आर्थिक स्थैर्य हवं असेल तर दररोज आणि नित्य दत्तगुरूंचे नामस्मरण करायला तुम्ही सुरुवात करा. त्यांचं नामस्मरण केल्याने तुमच्या जीवनात सकारात्मक ऊर्जा निर्माण होईल आणि नकारात्मक शक्ती दूर होतील. जर घरातील आर्थिक परिस्थिती खूपच अडचणीत असेल तर सकाळी आणि रात्री 108 वेळा श्री गुरुदत्ताय नमः या मंत्राचा जप तुम्ही चालू करा. दत्तगुरूंच्या मार्गाने चालणाऱ्या भक्तांनी योग्य कर्म करायला पाहिजे, कारण फक्त प्रार्थना करून काहीही मिळत नाही, त्यासोबत प्रयत्नही करावे लागतात. दत्तगुरूंची शिकवण सांगते की कर्म हेच सर्व काही आहे. जर योग्य मार्गाने पैसे कमावले नाहीत तर तो पैसा कधीच टिकत नाही. दत्तगुरूंच्या मार्गात धर्मयुक्त व्यवसाय याला मोठे महत्त्व आहे. म्हणजेच जे काही करा ते प्रामाणिकपणे करा, इतरांची फसवणूक न करता करा आणि नीतिमत्व पाळा. दत्तगुरू आपल्याला नेहमीच सांगतात की कुठलाही व्यवसाय करताना, नोकरी करताना किंवा आर्थिक व्यवहार करताना सत्य हा धर्म पाळा. जर पैसा मिळवताना एखाद्यावर अन्याय होत असेल तर तो पैसा जास्त काळ टिकत नाही. म्हणूनच आपल्या व्यवसायात किंवा नोकरीत सत्यता नेहमी पाळा. दत्तगुरूंच्या मार्गात दानाला खूपच महत्त्व आहे. विशेषतः अन्नदान हे सर्वश्रेष्ठ मानलं जातं. अन्नदान केल्याने घरात कधीही अन्नधान्याची कमतरता राहत नाही.
त्यामुळे जर तुम्हाला आर्थिक समस्या भेडसावत असतील तर गरजू लोकांना तुम्ही अन्नदान करा. आठवड्यातून किमान एकदा एखाद्या गरिबाला किंवा प्राण्याला अन्नदान करा. याशिवाय गुरुवारच्या दिवशी एखाद्या मंदिरात किंवा दत्तगुरूंच्या ठिकाणी अन्नदान करायला विसरू नका. अन्नदानाने केवळ पुण्य मिळत नाही तर तुम्हाला दत्तगुरूंची कृपा प्राप्त होते आणि तुमच्या आर्थिक अडचणी दूर होण्यासाठी त्याची मदत होते. काही लोकांना शनी आणि राहूचा त्रास असतो, त्यामुळे त्यांचं कुठलंही काम होत नाही. त्यामुळे शनी आणि राहूचे प्रभाव कमी करण्यासाठी सुद्धा दत्तगुरूंची आराधना करायला तुम्ही सुरुवात करा. काही वेळा आर्थिक संकट ही केवळ कर्मामुळे होत नाहीत तर ग्रहांच्या प्रभावामुळे होत असतात, हे माहीत असेल सगळ्यांना. कारण शनी आणि राहू यांच्या अशुभ प्रभावामुळे सुद्धा अनेक लोकांना पैशांची अडचण भासते आणि अशा वेळी आपला दत्तगुरूंची आराधना हे सर्वात प्रभावी उपाय ठरते. जर समजा तुमच्या कुंडलीत शनी किंवा राहूचे दोष असतील तर दत्तगुरूंच्या चरणी प्रार्थना करा आणि खालील मंत्राचा जप तुम्ही चालू करा. ओम द्रा दत्तात्रेय नमः. हा मंत्र रोज 108 वेळा जपल्याने शनी आणि राहूच्या नकारात्मक प्रभावापासून मुक्ती मिळते आणि आर्थिक समस्या ह्या दूर होण्यास मदत होते. तर दत्तगुरू केवळ आध्यात्मिक उन्नतीसाठी नाही तर लौकिक जीवनातही भक्तांना मार्गदर्शक करतात. आपल्या आयुष्यातील आर्थिक संकट दूर करण्यासाठी दत्तगुरूंच्या शिकवणुकीनुसार श्रद्धा ठेवा, सकारात्मक विचार करा, योग्य कर्म करा, अन्नदान आणि सेवा करा आणि नियमित जप व पूजेसाठी थोडासा वेळ द्या. जर तुम्ही या गोष्टी मनापासून आणि सातत्याने केल्या तर दत्तगुरू तुमच्या जीवनात समृद्धीचा मार्ग नक्कीच उघडतील. दत्तगुरू म्हणतात की श्रद्धा आणि सबूर ठेवा आणि योग्य मार्गाने प्रयत्न करा, मी तुमच्या सोबतच आहे. श्री गुरुदेव दत्त.